बघा नाशिकमध्ये काय कल आहे बघा, भाजपचे 5 उमेदवारांनी आघाडी घेतलेली आहे. मुंबई पुण्यानंतर नाशिकची निवडणूक सर्वात महत्त्वाची आहे, कारण नाशिकमध्ये पुढच्या वर्षी कुंभमेळा आहे. शिंदे सेनेचे 2 उमेदवार आघाडीवर आहेत. यापूर्वी देखील भाजपची नाशिकमध्ये सत्ता होती. बघा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक उमेदवार आघाडीवर आहे, तर तिकडे अमरावतीमध्ये 7 उमेदवार भाजपच्या आघाडीवर आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या 5 उमेदवारांनी आघाडी घेतलेली आहे, तर काँग्रेसचे 3 उमेदवार आघाडीवर आहेत. तर युवा स्वाभिमान म्हणजे राणा दाम्पत्याची ही संघटना आहे, त्यांचे देखील 2 उमेदवार आघाडीवर आहेत.
अमरावतीमध्ये भाजप 7 जागी आघाडीवर आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी 5 जागांवर आघाडीवर आहे, तर रवी राणा यांचा युवा स्वाभिमान पक्षही 2 जागी आघाडीवर आहे आणि काँग्रेसही 3 जागी आघाडीवर आहे. अमरावतीत भाजपची सत्ता येणार का याची उत्सुकता आहे आणि काही तासात त्याचं उत्तर मिळणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार 5 जागांवर हा पक्ष आघाडीवर आहे. काँग्रेसही 3 जागी आघाडीवर आहे, तर युवा स्वाभिमान रवी राणा यांची संघटना 2 जागी आघाडीवर आहे.
प्रहार संघटना आहे अमरावतीमध्ये बच्चू कडूंची, तिचा मात्र काही प्रभाव दिसत नाहीये. भाजपचे 7 उमेदवार आघाडीवर आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे देखील 5 उमेदवार आघाडीवर आहेत. राष्ट्रवादीचे आमदार खोडकेंचा इथं प्रभाव आहे. आपण